माळेगाव खुर्द, तालुका बारामती येथे लाईटचे खांब पडल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून काही भागामध्ये लाईटचे काम मार्गी लागले असून काही भाग वंचित ठेवण्यात आलेला आहे. यामुळे जनतेची नाराजी झाली आहे. माळेगाव खुर्दमधील वामननगर एरियामध्ये कायम असा प्रकार होतो की लाईटच्या प्रश्न निर्माण झाल्यास दिरंगाई केली जाते.
शोभा ज्ञानदेव शिंदे, वामननगर, माळेगाव खुर्द. आम्हाला लाईटीचा प्रॉब्लेम आहे. आम्हाला डीम लाईट असते, कमी दाबाची. आम्हाला 3 फ्यूजची लाईट पाहिजे. वारा आलं की आमची लाईट बंद. 4-4 दिवस आम्हाला लाईट येत नाही.
हं,
वामननगरमध्ये काय होतंय, प्रत्येक वेळेस काय होतं, ज्यावेळेस वारा पाऊस जर चालू झाला त्यानंतर त्या वस्तीवरची लाईट जाते आणि गावात जर लाईट जर खांब जर पडले तर ते रिपेअरिंग होतात खांब एका दिवसात, आणि इकडे जे 6 खांब जरी पडले तरी तिथं कोणच बघत नाही. तिथं काल रात्री 6 खांब पडलेत आणि इथं एक खांब पडला होता रात्री गावात, तर तो नीट होतोय, तर इकडचं नीट होत नाही. आम्ही ते म्हणतात डायरेक्ट आम्हाला जरी सीएमएसमध्ये गेलो ते म्हणतात की डायरेक्ट आम्हाला मनुष्यबळ कमी पडतंय. आम्ही म्हणलं त्यांना की मनुष्यबळ आम्ही जर कमी जरी पडत असलं तरी आमच्या वस्तीत काही पोरं घेऊन जातो आम्ही, तिथं तुम्हाला हे करू लागतो, तरी ते काही आमची दखल घेत नाहीत. ह्याच्यावर काहीतरी समस्या तुम्ही ही आम्हाला उपाय द्या काहीतरी.
आमच्या गावात इकडं आमची वरती वस्ती पडती एकटी, तिकडची माणसं काय आमच्याकडे लक्ष देत नाहीत. गावात थोडा काय घोटाळा झाला की ती लगेच काढतात. आमच्या इकडं 4-4 दिवस 5-5 दिवस लाईट नसते. आमची पोरं ही आम्ही कशी झोपवायची?
असं बोला काय बोलायचं, पाण्याची ह्याची कशा सोय होत नाही आणि लाईटी तर काय विषयच नाही तिथं. माळेगावात लाईट आहे तिकडची, त्यांना म्हणून किती वेळा म्हणून आमच्या इकडे जोडा म्हणून माळेगावात लाईट कोण जोडत नाही, दखल घेत नाही. तेवढं पुढे होय होय करतात, विषय सूट कट करून टाकतात त्याचा. मी किती वेळा म्हणलं डिप्पी टाका म्हणलं तिथं, आता बांधाव टाकली डिप्पी तर डिप्पीला काय जावं लागते.
हां,
तुम्ही इथं बोला रे.
MSC बोर्डामध्ये आम्ही गेलेलो, त्या सरांना फोन केलता.
हां,
सुनील पवार कोणाला थांब बोल, थांबा.
सर काय म्हणले, म्हणले की लाईटीचा प्रॉब्लेम आहे. तर आम्ही बोललो सरांना की ही निम्म्या गावामध्ये लाईट आहे, आमच्या इकडंच लाईट नाही.
जरा बोलो, सुनील पवारला बोल, बोल, अरे बोलू दे, बोलू दे.
तर सर काय म्हणले, आम्ही म्हणलं की तुम्ही मग ही पण लाईट एक दिवस बंद करून बघा, त्यांना कसं वाटतंय बघू द्या. आमची लहान लहान बाळ आहे ती रात्रभर अंधारातच आहेत. तर ती म्हणले आम्ही तसं करू शकत नाही. मग आम्हाला अंधारात 4-4 दिवस ठेवता, ह्यांना एका दिवसात लाईट येते, मग त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होतोय, मग आमच्या वस्तीचा का होत नाही?